काय केलं? देव सुभद्रा झाली. सुभद्रा कोणासाठी? अर्जुनासाठी. सुभद्रा झाले आणि अर्जुनाच्या जवळ जाऊन लगेच बसले आणि गुलगुल गोष्टी करायला लागले त्या ठिकाणी. अर्जुनन कोण? सुभद्रा. आनंद आहे, देव भान विसरून गेले महाराज. आपण कुठं आहोत, काय आहोत, कसे आहोत, काही आठवत राहिला नाही, सगळे विसरून गेले, देह भान विसरून गेले महाराज. बोलण्यामध्ये चालण्यामध्ये गुंग होऊन बसले, गुंग. आणि नंतर एक दीड तासाच्या नंतर देवानीच एक ध्वनी उमटवला, अरे अर्जुना, विश्रांती झाली नाही वाटत. झोपेतून उठाव तसा दचकन दचकाला अर्जुन. अरे बाप महाराज, एवढ्या गुंगी गुंगी मध्ये या अर्जुनाने कामच केलं होतं. खुशी खुशी मध्ये, कधी खुशी खुशी मध्ये नवरी काय देतील बायकाला काही सांगता येत नाही मला. नवरा खुश झाल्यावर काय घेऊन देईल काय सांगता येते, फक्त खुश राहा नवरा. बोटातली अंगठी काढली आणि देवाच्या बोटामध्ये घातली. कोण? अर्जुनानं आपल्या बोटातली अंगठी सुभद्रेच्या बोटामध्ये घातली. तिच्याजवळ सुभद्रा होती ना, सुभद्रेच्या बोटात घातली. ती सुभद्रा ताबडतोब कोणीकडे गेली की देवरथावर हजर आला अर्जुन. आणि त्या ठिकाणी पाणी पिले, रथावर बसले. रथ चालला पुन्हा समोर. देवानं काय म्हणाव, अर्जुना हे इकडे इकडे हे डोंगर लय हिरवागार छान वाटते नाही का? शे बोट पुढं काढा सुरू केलं. बोट लोक काढतात, ज्याच्या बोटामध्ये पाच ग्रामची सहा ग्रामची असते की नाही अंगठी, ते लोक असं बोट पुढं काढतात. नसता काय काय ते बाजारामध्ये पा पाह्या एक बाजार करणारा गेला व्यक्ती बापूसारखा, त्याच्या बोटामध्ये पाच ग्रामची, ते म्हणला वांगे कसे दिले वांगे. पुढे गेले की भेंड कसे दिले. तिकडे एक म्हातारी बसून होती पुढं. आणि पुढे गेला की म्हणला हे चवळीच्या शेंगा कशा दिल्या. त्या म्हातारीनं महाराज असं उघडं करून ठेवलं असं, तिच्या दंडामध्ये एवढा रेट करायचं होतं. तिच्याजवळ गेले की म्हणला हे गोबी कशी दिली. शे म्हणली दहा रुपयाला पाव. हे कोपर असं खटकन वर आलं, दहाला पाव म्हणली. याचा अर्थ अरे तू बोट काय दाखवतो, ह्या दंडात पाय.
कोणी कोणाला कमी दाखवितात महाराज लोक एकमेकांना दाखवायचा प्रयत्न करतात. अहो तेवढंच काय, साडी आणली ते बाई चौघी जणीला दाखव.